नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी राखी कशी बनवायची हे शिकवणार आहे. ही राखी बनवण्यासाठी मी इथे एक पेंडंट वापरलेला आहे जे ज्वेलरी मेकिंगच्या शॉपमध्ये तुम्हाला मिळेल. यानंतर 4 नंबरचे मोती घेतलेले आहेत, 6 नंबरची सुई आणि 4 नंबरचा तंगूस धागा, 40 नंबरचा तंगूस धागा. त्याचप्रमाणे हे रेशमी आपण दोरा वापरलेला आहे जो राखीसाठी आपण इथे वापरतो. तर आता आपण बघूयात ही राखी कशी बनवायची ते. आता सुरुवातीला हे जे पेंडंट आहे राखीचं, या पेंडंटला आजूबाजूला हे जे होल्स आहेत यावर आपल्याला मोती विणून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी काय करते, एका होलमधनं असा धागा बाहेर काढून घेते आणि इथे आपण गाठ मारून घेणार आहोत. इथे आपल्याला 2 गाठ मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे जे आपले विणलेले मोती असतील हे इथून सुटणार नाहीत. अशा प्रकारे इथे मी 2 गाठ मारून घेतलेले आहे. एक्स्ट्राचा जो धागा आहे तो इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. यानंतर जे आपलं दुसरं टोक आहे या टोकाला आपल्याला सुई ॲड करून घ्यायची आहे. इथे मी सुई घालून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला एक गुलाबी मोती, एक गोल्डन मोती आणि एक गुलाबी मोती असे 3 मोती घालून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे शेवटपर्यंत ते घेऊन जायचे आहेत. यानंतर आपल्याला आता ह्या याच्यातनं धागा बाहेर निघालेला आहे, तर आपल्याला असा आधी इथनं खालनं धागा बाहेर काढायचा आहे आणि यानंतर अशा प्रकारे इथे आपण खालनं धागा बाहेर काढून घेतलेला आहे आणि परत ह्याच ब्रॅकेटमधनं दुसऱ्या वरनं धागा बाहेर काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी मोती आणि एक गोल्डन मोती घालून घ्यायचा आहे, एक गुलाबी आणि एक गोल्डन. आणि आता हा जो गोल्डन मोती आहे यातनं आपल्याला धागा सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि यानंतर हा जो इकडनं खालून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर परत इकडनं दुसरा जो ब्रॅकेट आहे या ब्रॅकेटमधनं वरनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि प्रत्येक वेळेला धागा जो आहे हा घट्ट घट्ट धरत जायचा आहे आपल्याला, म्हणजे हे जे पेंडंट आहे या पेंडंटला ही जी आपली मोत्याने विणलेली जी हे असेल डिझाईन असेल ही व्यवस्थित दिसावी यासाठी. यानंतर परत धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी मोती आणि एक गोल्डन मोती घालायचा आहे, एक गुलाबी मोती आणि एक गोल्डन मोती घालायचा आहे. आणि परत हा जो गुलाबी मोती आहे यातनं आणि त्याच्या खालच्याच ब्रॅकेटनं मधनं सुई खालच्या बाजूने बाहेर काढून घ्यायची आहे आणि यानंतर जो हा पुढचा रिकामा ब्रॅकेट आहे त्यातनं वरच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी मोती आणि एक गोल्डन मोती घालायचा आहे, एक गुलाबी मोती आणि एक गोल्डन मोती घालायचा आहे आणि ह्या गुलाबी मोत्यातनं खालच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे, खालच्या ब्रॅकेटमधनं सुद्धा बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता परत हे जे पुढचं रिकामं ब्रॅकेट आहे यातनं आपल्याला वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. हे बघा, ही अशा प्रकारे ही डिझाईन अशी बनत जाते आहे. परत पुढे एक गुलाबी एक गोल्डन एक गुलाबी एक गोल्डन असं करत करत तुम्हाला शेवटपर्यंत ही डिझाईन पूर्ण करून घ्यायची आहे. आता बघा, आपलं जे राखीचं हे मधलं फूल आहे हे मी संपूर्ण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कुठल्याही एका गोल्डन जो आपला वरचा मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे आपण हे दोन्ही बाजूला अशा पट्ट्या बनवणार आहोत. तर आता धाग्यामध्ये आपण इथे एक पोपटी मणी, एक गोल्डन आणि एक परत पोपटी असे 3 मणी घालून घेणार आहोत. आणि ज्या गोल्डन मण्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच्या उलट दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आणि धागा आपल्याला सुई ओढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत या पोपटी मण्यातनं सुई वरच्या बाजूने बाहेर काढून घ्यायची, यानंतर या गोल्डन मण्यातनं बाहेर काढून घ्यायची आणि इथे पण सेम करायचं आहे. धाग्यामध्ये एक पोपटी, एक गोल्डन आणि एक पोपटी अशा प्रकारे 3 मणी घालून घ्यायचे आहेत आणि ह्या गोल्डन मण्यामधनं सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा किती सुंदर दिसतंय. आता पुढच्या स्टेपमध्ये परत आपल्याला हा जो वरचा पोपटी मणी आहे यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे, यानंतर ह्या गोल्डन मण्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पोपटी आणि एक गोल्डन मणी आपल्याला घालायचा आहे, एक पोपटी आणि एक गोल्डन, आणि ह्या गोल्डन मण्यातनं सुई आपल्याला खालच्या बाजूने बाहेर काढून घ्यायची. सॉरी, मी इथे 3 मणी घालायला हवे, तर आता आपण हे काढून घेऊयात परत. आणि एक पोपटी, एक पोपटी घातला, एक गोल्डन घातला आणि परत एक पोपटी, असे 3 मणी परत घालून घ्यायचे आहेत आणि ह्या पोपटी मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे. अशाच प्रमाणे परत पुढच्या पोपटी मण्यातनं सुई बाहेर काढायची आणि या गोल्डन मण्यातनं सुद्धा सुई बाहेर काढायची. धाग्यामध्ये आता आपल्याला एक पोपटी आणि एक गोल्डन मणी घालायचा आहे.
आणि परत एक पोपटी, एक पोपटी, एक गोल्डन, एक पोपटी असे 3 मणी घातलेले आहेत आणि ह्या गोल्डन मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हे बघा, अशा प्रकारे ही एक बाजू आपली इथली पूर्ण झालेली आहे. आता दुसरी बाजू तुम्हाला हा जो इथला मणी आहे, म्हणजे आता कसं होतं की हे टोटल जे गोल्डन मणी आहेत ना, हे 9 मणी आहेत, त्यामुळे आपल्याला सेंटर पॉइंट असा हा दोन्ही याला असा मिळणार नाहीये. त्यामुळे काय करायचं, 1, 2, 3 आणि 4 मणी वरचे सोडून द्यायचे आणि हा जो पाचवा आहे इथनं आपल्याला ही जी पट्टी बनवली आपण, ही सेम पट्टी तुम्हाला इथे सुद्धा बनवून घ्यायची आहे. तर आता इकडे बनवून घ्या ही पट्टी, मग आपण पुढची स्टेप पाहूयात. अशा प्रकारे हे राखीचे दोन्ही बाजूंचे जे बेल्ट आहेत हे मी बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला या राखीला दोन्ही बाजूला रेशमी धागा जॉईन करायचा आहे. तर असे 2 रेशमी धागे मी कट करून घेतलेले आहे. आता आपल्याला ते इक्वल याच्यामध्ये असे दोन्ही बाजूंनी अगदी बरोबर होतील असे इक्वल याच्यात हे करायचे आहेत. आणि आता आपण ह्यांना गाठ मारून घेणार आहोत. इथनं हा जो शेवटचा आहे चौथा आपला राऊंड, यातनं सुई अशी बाहेर काढून घ्यायची आहे. दोनही इक्वल लेवलला असे ठेवायचे आहेत आणि आता इथे आपल्याला एक गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता अजून 1-2 गाठ तुम्ही मारल्यात तरीही चालेल. बेसिक मी तुम्हाला असं सांगितलेलं आहे. आता हा सेम धागा मी ह्या साईडला पण गाठ मारून घेते. अशा प्रकारे इथे दोन्ही बाजूला रेशमी धागा लावल्यानंतर आपली राखी ही पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे ही सुंदर अशी राखी हातावर सुद्धा खूपच उठून दिसते. बनवायला अगदी सोपी आणि अर्ध्या तासामध्ये बनवून होणारी ही राखी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला जर ही राखी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.